नमस्कार मित्रांनो आणि मैत्रिणींनो, आज आपण आपल्या 79वा स्वातंत्र्य दिवस साजरा करत आहोत. हा दिवस आपल्यासाठी खूप महत्वाचा आहे. आजच्या दिवशी आपण आपल्या स्वातंत्र्य सैनिकाला वंदन करतो, ज्यांनी देशासाठी बलिदान दिले. पण मित्रांनो, खरं स्वातंत्र्य म्हणजे काय? आजही आपण पाहतो की काही तरुण मोबाईलमध्येच हरवून जातात. त्यांना आपल्या आजूबाजूला काय घडत आहे याची पर्वा नसते. आपण एकाच असून एकमेकापासून खूप दूर आहोत. हे खरं स्वातंत्र्य नाही. आपण स्वतंत्र झालो, पण आपल्या विचाराने आपल्याला कैद केले आहे. आपण आपल्या संस्कृती, आपल्याला माणसाला विसरत आहोत. पण मित्रांनो, आपल्याला हे बदलायचं आहे. आज स्वातंत्र्य दिन आपण एक नवीन शपथ घेऊया. ती म्हणजे मोबाईलच्या दुनियातून बाहेर येऊन एकमेकाशी बोलण्याची, संवाद साधण्याची, आपल्या आई वडिलाशी, आजी आजोबाशी गप्पा मारण्याची आणि त्यांच्या संघर्षाची गोष्टी ऐकण्याची. आपल्याला आपल्या देशाचा विकास करायचा असेल तर आपल्या माणसाचा एकत्र आणावं लागेल, त्याच्या भावनेचा आदर करावा लागेल, तरच आपण खरं स्वातंत्र्य बघू शकू. चला, स्वातंत्र्य दिनी आपण एकजुटीने राहूया आणि आपल्या देशाला अधिक सुंदर बनवूया. जय हिंद, जय महाराष्ट्र.